नमस्कार, पाहुयात महत्त्वाची बातमी. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र मुंबई यांच्या पुढाकाराने स्थापन झालेल्या प्रतिबिंब प्रतिष्ठान'चा लोकार्पण सोहळा आणि महाराष्ट्र महागौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस वितरण समारंभाचे आयोजन. महाराष्ट्रातील पत्रकारांच्या नव्या पिढीच्या करिअर आणि कल्याणासाठी स्थापन झालेल्या प्रतिबिंब प्रतिष्ठानचा भव्य लोकार्पण सोहळा आणि महाराष्ट्र महागौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस वितरण समारंभ रविवार दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी जे डब्ल्यू मॅरियट पुणे येथे संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे उच्च व तज्ज्ञ शिक्षण मंत्री व संसदीय कार्यमंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील यांच्या शुभ हस्ते होणार असून अध्यक्षस्थान महाराष्ट्र विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे हे भूषवणार आहेत. विशेष उपस्थिती व पुरस्कार वितरण ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे, पुणे शहर पोलीस आयुक्त अमितेश कुमार, आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे या मान्यवरांच्या शुभ हस्ते होणार आहे, अशी माहिती प्रतिबिंब प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष व डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष राजा माने व डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे राज्य उपाध्यक्ष सतीश भाऊ सावंत यांनी दिली आहे. हा सोहळा डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आला आहे. समाजाच्या विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय योगदान देणाऱ्या व्यक्तींना महाराष्ट्र महागौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस, महाराष्ट्र महागौरव पत्रकारिता पुरस्कार दोन हजार पंचवीस आणि डिजिटल स्टार पुरस्कार देऊन गौरव करण्यात येणार आहे. प्रतिबिंब प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी सांगितले की हा सोहळा केवळ पुरस्कार वितरणापुरता मर्यादित नसून पत्रकारिता व समाजसेवेच्या क्षेत्रात कार्य करण्यासाठी प्रेरणादायी ठरणार आहे. नव्या पिढीला दिशा देणारा व समाज परिवर्तनाच्या प्रक्रियेत सक्रिय सहभाग निर्माण करणारा हा उपक्रम ठरणार आहे. कार्यक्रमात प्रतिबिंब प्रतिष्ठानचा लोकार्पण सोहळा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते संपन्न होईल. त्यानंतर महाराष्ट्र महागौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस विविध क्षेत्रातील मान्यवरांना प्रदान करण्यात येतील. हा उपक्रम नव्या पिढीच्या पत्रकारांसाठी मार्गदर्शन ठरेल आणि त्यांच्यासाठी नवीन आशा निर्माण करेल, असा विश्वास डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय राजा माने यांनी मत व्यक्त केले. महाराष्ट्र महागौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस पुरस्कार विजेते पालघरचे प्राचार्य डॉक्टर किरण सावे यांना आदिवासी भागातील शिक्षण क्षेत्रात उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल पुरस्कार देण्यात येणार आहे. बिग हिट मीडिया कला व मनोरंजन क्षेत्रासाठी अनुष्का सोलवट यांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे. कला व मनोरंजन क्षेत्रातील कार्यासाठी ऋत्विक मणी यांना पुरस्कार देण्यात येणार आहे.
कला मनोरंजन क्षेत्रातील कार्यासाठी अनिल मणी यांना पुरस्कार देण्यात येणार आहे. तृतीयपंथीय व देहविक्रम क्षेत्रातील महिलांसाठी केलेल्या कार्याबद्दल बार्शी येथील सचिन वायकुळे यांना पुरस्कार देण्यात येणार आहे. शिक्षक व ग्रामविकास कार्यासाठी कंधार नांदेड येथील प्राध्यापक डॉक्टर पुरुषोत्तम धोंडगे यांना पुरस्कार देण्यात येणार आहे. भटक्या विमुक्त जातीसाठी कार्य केल्याबद्दल नळदुर्ग धाराशिव येथील उमाकांत मिटकर यांना पुरस्कार देण्यात येणार आहे. महिला सक्षमीकरण व समाजसेवा कार्याबद्दल सोलापूर येथील मोहन डांगरे यांना पुरस्कार देण्यात येणार आहे. युवा उद्योजक, बांधकाम व सामाजिक कार्याबद्दल महाबळेश्वर येथील प्रशांत मोरे यांना पुरस्कार देण्यात येणार आहे. सामाजिक कार्याबद्दल जामखेड येथील संजय काटोरे यांना पुरस्कार देण्यात येणार आहे. साखर उद्योग क्षेत्रातील कार्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथील नामदेवराव खराटे यांना पुरस्कार देण्यात येणार आहे. चिक्की उद्योगासाठी पाचगणी येथील स्वप्नील परदेशी यांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे. शिक्षण, क्रीडा व साहित्य क्षेत्रातील कार्याबद्दल छत्रपती संभाजीनगर येथील विजय राऊत यांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे. बेघर मनोरुग्ण पुनर्वसन कार्याबद्दल यवतमाळ येथील संदीप शिंदे यांनाही हा पुरस्कार देण्यात येणार आहे. प्रगत व सेंद्रिय शेतीबद्दल बीड येथील शिवराज घोडके यांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे. बेवारस मनोरुग्ण पुनर्वसन कार्यासाठी सोलापूर येथील अतिश शिरसाळ यांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे. श्री विघ्नहर साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक म्हणून भास्कर घुले हा पुरस्कार देण्यात येणार आहे. ग्रामविकास व समाजसेवा कार्यासाठी बार्शी येथील संतोष ढोबरे यांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे. सरकारी साखर कारखाना व्यवस्थापक कार्याबद्दल कोरेगावचे मानसिंहराव चव्हाण यांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे. निराधार पुनर्वसन दिव्यवंदना आधार फाउंडेशन कार्यातील उत्कृष्ट कामगिरीबद्दल गडचिरोलीचे शुभम पसारकर यांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे. महाराष्ट्र महागौरव पत्रकारिता पुरस्कार दोन हजार पंचवीस यामध्ये मुंबई एबीपी माझाच्या संपादिका सरिता कौशक, मुंबई आज तकच्या संपादक साहिल जोशी, छत्रपती संभाजीनगरचे ज्येष्ठ संपादक संजीव उनाळे, कोल्हापूर लोकमतचे ज्येष्ठ पत्रकार भारत चव्हाण, मुंबई विधिमंडळ वार्ताहर संघ मंत्रालय अध्यक्ष दिलीप सपाटे, डिजिटल स्टार पुरस्कार प्राप्त मान्यवर पोलीस नामाचे नितीन पाटील, लोकमत डिजिटलच्या अश्विनी जाधव, महाराष्ट्र टाइम डिजिटलचे अभिजित दराटे, लेट्सअप डिजिटलचे विष्णू साने, मुंबई तक डिजिटलचे ओमकार वाकळे यांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे.
संयोजक समितीचे संस्थापक अध्यक्ष, डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना प्रतिबिंब प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजा माने या कार्यक्रमाचे आयोजक आहेत. या कार्यक्रमासाठी संयोजन समितीचे पदाधिकारी राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत, सचिव महेश कुगावकर, राज्य उपाध्यक्ष नंदकुमार सुतार, राज्य सहसचिव केतन महामुनी, राज्य संघटक श्यामल खैरनार, राष्ट्रीय संघटक राजू वाघमारे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विकास भोसले, राज्य सहसंघटक तेजस राऊत, राज्य समन्वयक इक्बाल शेख, प्रतिबिंब प्रतिष्ठानचे सचिव दीपक नलावडे, राज्य कार्यकारिणी सदस्य अमोल पाटील, पश्चिम महाराष्ट्र उपसचिव अजिंक्य स्वामी, पुणे जिल्हाध्यक्ष गणेश हुबे, पिंपरी चिंचवड अध्यक्ष प्रशांत साळुंखे हे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. धन्यवाद. पाहत रहा C B S News Marathi.